नमस्कार. थोडा उशीर जो झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज आपल्या सर्वांच्या समोर स्वाभाविकपणे सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे त्या बाबतीतच मी बोलणार आहे. इतिहासात पहिल्यांदाच आपल्या भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये <clears throat> पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली आणि इतिहासात पहिल्यांदाच एवढं मोठं नुकसान खास करून पिकांचं आणि शेतीचं झालेलं आहे. अभूतपूर्व अशा नुकसानीच्या परिस्थितीमध्ये आपल्या सरकारकडनं अभूतपूर्व मदत निश्चितपणे मिळणार आहे. आज जी पत्रकार परिषद किंवा जो बाईट आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी दिला त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्याला ज्या अपेक्षित होत्या त्या त्यांनी स्पष्ट केलेल्या आहेत. पहिला मुद्दा म्हणजे आपल्याला ओला दुष्काळ जाहीर व्हावा हे आपलं सर्वांचं म्हणणं होतं, जनभावना होती. आता शासकीय शब्दकोशामध्ये ओला दुष्काळ असा काही शब्द नाही आहे, दुष्काळ असा शब्द नाही आहे. त्याला जो योग्य शब्द आहे तो टंचाई सदृश परिस्थिती असा आहे. आणि टंचाई सदृश परिस्थितीमध्ये जे काही निकष लागू होतात आणि ज्या काही सवलती लागू होतात त्या सर्व सर्वती सर्व सवलती लागू करण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतला गेलेला आहे. त्यामुळे मग वसुली थांबवणं, कर्ज पुनर्गठनाचा विषय असेल किंवा मग आपले जे वेगवेगळे बँकेशी संबंधित किंवा इतर जे काही देणी आहेत ते आता देण्याची गरज पडणार नाही अशी परिस्थिती राहणार आहे. शैक्षणिक शुल्क, आपला महसुली शेतसारा या सर्व गोष्टींच्या बाबतीमध्ये सरकारकडनं योग्य ते आता आदेश निर्गमित होतील. बँका ज्या वसुलीसाठी तगादा करत होत्या तो विषयसुद्धा आता त्यांनी करणं अपेक्षित नाही आहे. उलट अनुदान त्यांनी तातडीने सर्व संबंधित खातेदारांना उपलब्ध करणं, वितरित करणं ही काळाची गरज आहे, कायद्याने जबाबदारी आहे. आणि कुठल्या मॅनेजरने जर समजा याच्यामध्ये काही वेगळं केलं तर अतिशय सक्त कारवाई करण्याच्या आम्ही खाली सूचना दिल्यात आणि त्यांना देखील या बाबतीत अवगत केलेलं आहे. दुसरा मुद्दा हा आहे की मुख्यमंत्री महोदयांनी सरसकट पंचनामे करण्याच्या बाबतीतला उल्लेख उजनीला जेव्हा आले होते तेव्हा केला होता. त्या अनुषंगाने सरसकट पंचनामे आपल्या जिल्ह्यात होत आहेत. मध्ये काही बाबतीमध्ये थोडंसं कन्फ्युजन होतं, खास करून द्राक्षाच्या बाबतीत किंवा ऊसाच्या बाबतीत, ते आता आपण अतिशय स्पष्ट केलेलं आहे. उभा ऊस जो सुस्थितीत आहे तो सोडून बाकी सर्व पिकांचे पंचनामे करणं अपेक्षित आहे. शंभर टक्के नुकसान आपण गृहीत धरून, शंभर टक्के क्षेत्राचं नुकसान गृहीत धरून आपण पंचनामे करायला सांगितलेले आहेत. म्हणजे जर समजा आधीच्या काळात माझं दोन एकर काय पीक असताना क्षेत्र जे आहे ते पन्नास टक्केच घ्यायचे नुकसानीचं, एकच एकरवरती मला अनुदान मिळायचं, तसं आता होणार नाही, पूर्ण दोन एकरचं मिळणार. आता दोन हेक्टर पर्यंत मर्यादा राहील का तीन हेक्टर हे पुढच्या आठवड्यात ठरेल, हे मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट सांगितलंय. अनुदानाची रक्कम साडेआठ का साडेतेरा का किती राहील ते देखील पुढच्या आठवड्यात ठरणार आहे. पण हे सर्व जे आहे ते अनुदान आहे, मदत आहे. आपल्या हक्काचं पीक विमा असतो, नुकसान भरपाई जी असते ती पीक विम्यातनं मिळते. तीस टक्के शेतकरी बांधवांनी पीक विमा हप्ता भरलेला नाहीये, त्यांच्या बाबतीत वेगळा विचार करावा लागेल आणि मला खात्री आहे आम्ही पाठपुरावा करू, सरकारकडनं त्या घटकासाठी काही प्रमाणात मदत उपलब्ध होईल. पण जे सत्तर टक्के टक्के लोक आहेत ज्यांनी सोयाबीनचा पीक विम्याचा हप्ता भरलाय त्यांच्या बाबतीत मला आवर्जून सांगायचं आहे की पीक कापणी प्रयोगची प्रक्रिया आता चालू आहे. सर्वांना अगदी बजावून सांगितलंय की आपलं उत्पादन नगण्य असल्यामुळे हे पीक कापणी प्रयोग योग्य पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचे, जेणेकरून हेक्टरी आपल्याला तीस पस्तीस हजार रुपये तरी पीक विम्याचे नुकसान भरपाईचे मिळायला हवे अशी माझी अपेक्षा आहे. आणि सगळं जर व्यवस्थित केलं गेलं तर ते व्हायला अडचण नाही. चोपन्न हजार ही संरक्षित रक्कम आहे, त्यातले सत्तावीस हजार हे पीक कापणी प्रयोगावरती अवलंबून आहेत. उरलेले सत्तावीस हजार जे आहेत ते उपग्रहाचे जे फोटो आहेत किंवा तंत्रज्ञानाचा वापर करून उरलेल्या सत्तीस सत्तावीस हजारापैकी किती द्यायचे हे ठरणार आहे. त्यामुळे तीस पस्तीस तरी मिळायला काहीच अडचण नाही असं माझं मत आहे. याच्या पुढे जाऊन आपल्याला मला हे सांगायचं आहे की आपल्या या पूर्ण प्रक्रियेचा पंचनामा जो झालेला आहे तो शनिवारी रविवारी प्रत्येक गावामध्ये चावडी वाचन होणं अपेक्षित आहे. व्हॉट्सॲपवरती त्या त्या गावातली यादी पंचनाम्याची जी आहे, म्हणजे कुठला व्यक्ती त्याचं कुठलं क्षेत्र घेतलं, घर घेतलं, काय घेतलं, मग कोणाचं विहिरीत गाळ गेला असेल, पंपसेट वाहून गेला असेल, ड्रिप किंवा स्प्रिंकलरचा सेट वाहून गेला असेल, या सर्व गोष्टीचे पंचनामे होणं अपेक्षित आहे. आणि त्याची यादी आपल्या ग्रामपंचायतीत उपलब्ध करणं, व्हॉट्सॲपवर उपलब्ध करणं गावातल्या, आणि जाहीर वाचन हे अपेक्षित आहे. माझी आग्रहाची सर्वांनाच विनंती राहील की ही प्रक्रिया आपल्या पंचनाम्याची वाचन हे सगळ्यांनी ऐकावं, चुकून काय राहिलं असेल तर त्यांनी ते व्यवस्थित ॲड करून घ्यावं, ही देखील अपेक्षा मी व्यक्त करतो. त्याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये रस्ते खराब झालेत, पूल वाहून गेलेत, बंधारे खराब झालेत, त्याची पूर्ण माहिती काढण्याची प्रक्रिया चालू आहे. सध्या रस्त्याचं जवळजवळ तीनशे साडेतीनशे कोटीचं एस्टिमेट आलं आहे. जलसंपदा, जलसंधारण ते अजून त्यांचं काम करतायत. पुढच्या काही दिवसामध्ये ते सर्व संकलित होईल आणि मग आपण सर्वंकष त्याचा विचार करून प्राधान्यक्रम ठरवून कामं जी आहेत ती एक एक मार्गी लावू, हे देखील आपल्याला सांगायचं होतं मला. यापेक्षा मला वाटतं अधिक मुद्दे बँकेचं बोलू ना, बँकेचं बोलू मी, वसुलीचं बोललोच ना मी. ह्याच्यापेक्षा एक अजून महत्त्वाचा मुद्दा आहे की शेत मजूर जे आहेत किंवा मजूर आहेत त्यांना कामाच्या बाबतीमध्ये मोठी अडचण होऊ शकते. तर रोजगार हमी योजनेची कामं जेवढ्या लवकर सुरू करणं शक्य आहे तेवढं आपण सुरू करणार आहोत. रस्त्यावरती आपण भर देणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात कामं हाती घेण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. अनेक ठिकाणी ऊस आडवा झाला आहे, तर सा-, साखर कारखाने सुरू झाले की प्राधान्याने पहिला हा ऊस जो आहे तो त्यांनी काळपासाठी नेणं अपेक्षित आहे. तशा त्यांना सूचना लेखी स्वरूपात दिल्या जातील. आपल्या लाईट बिलची जी वसुली आहे त्या बाबतीत देखील महावितरणला स्पष्ट सांगण्यात आले, आदेश देण्यात आलेले आहेत की सक्तीने वसुली घरगुती वीज बिलाची वगैरे त्यांनी करू नये. अजून कुठलं जमीन खरडून गेलेल्याच्या बाबतीमध्ये तीन प्रकारे मदत करण्याचा आपला विचार आहे. एक तर शासकीय अनुदान जे मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे, त्याच्यानंतर रोजगार हमी योजनेतनं त्याला मदत करणं, आणि तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे आपण आपल्या जिल्ह्यामध्ये खास करून ज्या वेगवेगळ्या सेवाभावी संस्था आहेत, आपलं आई तुळजाभवानी मंदिर ट्रस्ट असेल, तेरणा असेल किंवा वेगवेगळे अति इतर ट्रस्ट कारखाने, आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये पवनचक्क्या आणि सोलरचे प्लांट आलेत, त्या कंपन्यांनाही आपण आवर्जून बोलून घेणार आणि त्यांच्या माध्यमातून कॉर्पस निधी जो आहे तो आपण उपलब्ध करून घेऊ आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून जे अत्यंत अडचणीमध्ये सापडलेले कुटुंब आहेत, अतीव नुकसान झालेले जे कुटुंब आहेत त्यांची आपण वेगळी मदत करण्याचा विचार करतोय आणि ज्यांची जमीन खरडून गेली आहे त्यांच्या बाबतीत देखील वेगळा विशेष आपण विचार करायचं ठरवलंय. रबीचं त्यांना काही पीक घेणं शक्य होणार नाही अशा लोकांना, आणि जमीन दुरुस्त करायला एकरी लाखो रुपये लागतात, त्यामुळे अशा लोकांचं वेगळं आपण विचार करतोय. आम्ही लोहारा आणि उमरग्यात आज जो दौरा केला त्याच्यामध्ये प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात आली की काही बंधारे असतील, काही रस्ते असतील, त्याच्या बाबतीत जाणीवपूर्वक लोकांनी आम्हाला सांगितलं की मोठ्या अडचणी आहेत, काही ठिकाणी वाहून गेलेलं आहे, काही ठिकाणी खुजे आहेत, काही धरणाच्या बाबतीतही, स्टोरेज टँकच्या बाबतीतही काही सांगण्यात आलं. तर हे सर्व मुद्दे जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासन हे लक्ष देऊन याद्या तयार करेल आणि मग प्राधान्यक्रम ठरवून आपल्याला त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून देता येईल. हे, हे साधारण मुद्दे आहेत, बरेच मुद्दे झाले. आपल्याला काही ठराविक विचारायचं असेल तर कृपया आपण विचारावं.
दादा, सी एमने असं जाहीर केलं.